रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मला असं वाटतं मी राजकीय याच्यात जात नाही रुपाली चाकणकर वगैरे मला मा काही माहिती नाही राज्य महिला आयोगाला कोणी फुकट विचारत नाही नोटीस देणं नोटीस घेण्यापुरतं ती राज्य महिला आयोग आहे राज्य महिला आयोगाने एखाद्या महिलावर अन्याय करणारी कारवाई केली दाखवून द्या फक्त असं कुठंच झालेलं नाहीये राज्य महिला एखाद्याला हिरिंगला बोलवतं हे करतं त्याला कोणताही अर्थ नाही महिला आयोगाला कोणता अधिकार नाही आहे फक्त आपलं जाणं भेट देणं एखाद्याला हे करणं एवढंच महिला आयोग तर मला असं वाटतं मी ते महिला काय करणार मला माहिती नाही पोलिसांनी याच्यात योग्य भूमिका निभावी निभवावी एवढंच माझं माहिती हा सर एक वेगळा प्रश्न आहे तर ही जागा मुंबईमध्ये पहिल्याच पावसामध्ये मुंबई उरलेली आहे मेट्रो स्टेशनमध्ये पाणी स्टेशन आहे काय सांगत हे मलाच वाटतं आपण या एवढं एवढच इथं बाकी विषय दुसरीकडतो मला वाटत सगळ्यांना लेखीबाजी आहे असतात ज्या पद्धतीनं एका सुनेच म्हणजे स्कूल छोटी मुलीसारखीच असते आपल्या हाल हाल करून त्यांना नांदवायचं नव्हतं तर त्यांनी माहेरी पाठवायला पाहिजे होत तिकडे स्वीकारायला नाही पाहिजे होत एका मुलीचा जीव आणि जीव घेत असताना ज्या पद्धतीनं वर्ष दोन वर्षामध्ये या मुलीचा छळ केला अतिशय लाजीरवान आहे हृदयद्रावक हृदयाला असं पिळवटून टाकणार कृत्य जे झालेलं कारण जे ते आपली मुलगी आहे तिच्या अंगावरचे वळ जर बघितले चौतीस खून आहे तिच्या अंगा चौतीस ठिकाणी वळ आहे आणि हा केलेला खून आहे हा मर्डर आहे हा पोलीस कोणी काय म्हणत असेल तर सगळ्यात झूठ वाटत आहे संपूर्णपणे या हगवणी कुटुंबियांनी आणि त्याच्या दोन चव्हाण बिव्हान या सगळ्यांनी मिळून केलेला हा फोन आहे आणि त्याच्या आधी सुद्धा त्यांच्या धमक्या आलेल्या आहे वेगवेगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं हा पूर्णपणे पुणे संघटित पद्धतीने केलेला फोन एका व्यक्तीनं साथ्यांनी किंवा नवऱ्यानी किंवा नंद्यानी सगळ्यांनी मिळून केला तर अशा लोकांना सगळ्यात आधी मोका लावला पाहिजे जीवनभर या जगामध्ये जेलच्या बाहेर यांना जागाच जा नाही आणि ही जागा त्यांना जेलमध्ये कायम राहिले म्हणजे फासावर लटकले पाहिजे अशा प्रकारची भूमिका मला वाटतं क्राय मंडळाला जनतेची आहे सगळ्यांची आहे आणि आमची सुद्धा याच प्रकरणामध्ये खरं तर आरोप होतो सातरा आणि आठ दिवस फरार होता आणि आता दुसरा तो बाळ घेण्यासाठी कटपट

अजितदादांच्या पक्षाशी संबंधित लोक आहेत काही तालुक्याचे अध्यक्ष आहेत एक राजेंद्र चव्हाण नावाचा व्यक्ती बाळ घ्यायला गेलेलं बाळ बाळ घ्यायला गेलेला चव्हाण नावाच्या व्यक्ती त्याच्याकडे कसपोटे कुटुंबीय जातात आणि आगवानी कुटुंबियातली एक व्यक्ती जात असताना त्यांच्याकडे नस देता स्वतः रिव्हॉल्व्हर दाखवणारा व्यक्ती हे सगळं जर बघितलं तर ह्या सगळ्या लोकांना या मुलीचा मर्डरच करायचा होता खूनच करायचा होता हे स्पष्ट होतं म्हणून या सगळ्यामध्ये यांना तर मोका लावला पाहिजे याच्यासाठी सरकारी वकील कुटुंबीय ज्या वकिलाची मागणी करेल तो सरकारनं दिला पाहिजे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवलं पाहिजे आणि निश्चित याच्यात आठ दिवस ज्या अर्थी कुठे फिरत होते आरोपी याच परिसरात फिरत होते पुण्याच्या फार लांबी गेलेले नव्हते मोबाईल त्यांचे चालू होते सगळ्या गोष्टी चालू होत्या त्यांच्याकडे दे। गाड्या होत्या सगळ्या गाडीला आजकाल जी पी आर असेल असं असतानाही पोलिसांना मला असं वाटतं ज्या पद्धतीनं मीडिया असेल जनता असेल यांचा दबाव वाढला त्याच्यानंतर अटक जात म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये दबाव वाढला पाहिजे मीडियाने काहीतरी दखल दिली पाहिजे अशा पद्धतीनं पोलिसांचा रोल झालेला दिसतो आणि निश्चित पोलिसांनी याच्यात काही जर मला असं वाटतं तपासात कुठे बार जर बार काही जरी सोडले तर आम्हालाही यायचं आहे आम्ही सुद्धा याच्यात लिगल बाजू या कुटुंब्याची घेऊ आणि या हगवाने फासावर लटकवण्याच्या भूमिकेत आमचा सुद्धा हातभार याच सम हायकोर्टाने राज्य महिला आयोगावर जी तातडी